नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 10 सप्टेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 400 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वतंत्र 1500, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. दौंड केडगाव आवक 3384 क्विंटलची, कमीत कमी 200, सर्वतंत्र 1300, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. शेतमाल. तर मित्रांनो, बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक 1759 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वतंत्र 1350, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. शिरूरमध्ये कांद्याला हायेस्ट भाव मिळाला. पुणे पिंपरी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 1600, जास्तीत जास्त 16. पुणे मांजरी आवक 113 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वतंत्र 1000, जास्तीत जास्त 1200 रुपये. पुणे मोशी आवक 814 क्विंटल, कमीत कमी 400, सर्वतंत्र 900, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 7305 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वतंत्र 1100, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.